हॅलो गाईज, सो नमस्कार. माझ्या या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप मनापासून मी स्वागत करत आहे. तर आज खास दिवस आहे, कारण की आमच्या क्लासमध्ये तुम्हाला मी दाखवते, सांगत नाही. चला तर मग बघूया आपण. हे आहेत आमच्या क्लासमध्ये पालक. सो हे आता बसले आहेत, कारण की आता मुलं आहेत शूटिंगमध्ये. तर चला तर मग बघूया आपण पुढच्या ह्याच्यात. ओहो, ए सगळ्यांनी हाय करा.
हाय.
बाय.
दिसत नाही काय?
दाखवते तुम्हाला कोण काय काय करतायत ते.
ब्लश जरा जास्त आलाय.
सो मागे आहे सगळींना. शेखर काका आलेत आहेत आणि ते फोटोशूट करतायत.
असं बिसं काहीतरी घेणार ना असं.
सो इथे तनिषाचा शूट चालू आहे. हम्म. आणि हे आहेत रवी सर. याचे सगळं कसं दिसतंय.
काय येतं ग? मला सांग साक्षी ती.
ए ए फॅशन शो वाले नको पोच.
बघितलं ती ते सांगते.
ए ए
आता दीक्षाचं शूट चालू आहे. हम्म. भारी भारी काढा दीक्षा, तू पहिले चमकली पाहिजे त्याच्यात.
व्हाईट वर ब्लॅक वाटतो मला, मस्त वाटतो इथं.
ओ काय झालं बाबू, काय सांगायचं आहे?
तरी कोण राहिलं? चला.
हम्म, मस्त दिसताय दोघंही. तुम्हाला मग फोटोशूट करायचं आहे? नाही करणार आहात? हम्म.
आधी प्लेन काढ, प्लेन काढ. येणार ती सहा वाजता.
हा आमचा क्लासमधला नाही बहीण. <laughs>
दे दे चल.
पोच दे.
असं ते हा एकच पोत.
हा.
मस्त दिसत आहेत पण सगळी ना काळी काळी. ही तरी चटकीनच दिसते डायन.
काय कर, अं, हा वर.
आणि ही हिरोईन आमची नेरूर गावातली.
हे दाखव, हे दाखव.
ही अळस अळस. आणि हे वेतुरे. हा हे असं असं आहे बघा काकी, मला येतं सगळं येतं.
काय काय मस्ती काय काढतो?
ही हिचं हिचं लग्न झालंय ते सांगितलं कमेंट कोणीतरी कमेंट.
Next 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 next.
इथे मेकअप चालू आहे. तर ही आहे युक्ती आणि ही आहे भाऊ, तुझं नाव?
नको, पुन्हा ते पुन्हा आले तर पुन्हा विस्कळीत होणार ना. नाही तर तुम्ही चेंज करा. चल, रूल्स नाही लागणार नाही. पटकन.
अरे वा.
नाही मागे टाका. नाही, हा. समोर घे जरा. नेक्स्ट कोण राहिलं? ए, चला चला ये. नाही नाही नाही, मेला.
आम्ही जरा जाऊ.
बघूया.
आता आमचं शूट झालेलं आहे आणि आता आम्ही थोड्या वेळाने पूजन करणार आहोत. तर बच्चे लोक पण आलेले आहेत आपल्या सोबतीला, बघू शकता तुम्ही.
मी बच्ची नाही.
आणि थोड्या वेळाने पूजन झाल्यानंतर आम्ही आमच्या प्रॅक्टिसला सुरुवात करणार आहोत. तर तुम्हाला मी नक्कीच दाखवेल पुढे आम्ही कसं काय करतो.
हे चला उठा या.
हो.
मी काय कर, तुला सांग जरा बाजूला जेवण. हळू सावकाश.
काय?
फुलं.
काय?
ओके. हा, काय सांगतो, अं, या व्यवस्थित जरा काढा फोटो फोटो. आहे बघ.